नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे संभाजी अर्जुन तुरा या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही दोन हजार सव्वीससाठी नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करताय का? कमी भांडवलात तुम्हाला जास्त नफा हवाय का? शेती, घरगुती किंवा ऑनलाईन व्यवसाय तुम्ही शोधताय का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये भारतामध्ये चालणारे टॉप ट्रेंडिंग व्यवसाय, जे तुम्ही आजच तुम्ही सुरू करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, जे आणि बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबून देखील चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर आज आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहोत असे की संपूर्ण भारतामध्ये टॉप टेन म्हणजे टॉप सात आपण ट्रेंडिंग व्यवसाय आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आज आपण व्यवसाय पाहणार आहोत ते म्हणजे ए आय आधारित व्यवसाय. ए आय आधारित व्यवसाय म्हणजे काय? तर सुरुवातीला ए आय म्हणजे काय ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ए आय म्हणजे artificial intelligence. A I, artificial intelligence ते काय करतं? तर मित्रांनो, आपण जो काही विचारेल त्याची संपूर्ण उत्तरं आर्टिफिशियल इंटेलिजन्स उत्तर देण्यासाठी प्रयत्न करतं आणि हे टेक्नॉलॉजीच्या आधारे तुम्ही विविध कामे देखील करू शकता. मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये पाहायला गेलं तर ए आयचा जमाना येणार आहे. आता ए आय म्हणजे काय? एखादा माणूस संगणकासारखं काम करतो, म्हणजे तुम्हाला ते तुम्हाला ते ऑर्डर देतं आणि कधी आपल्याला एखादा आपल्याला काय गेलं तर ए आयसारखी आता ऊस शेती देखील आलेली आहे आणि ए आयनुसार एकरी दीडशे टनासारखं ऊस उत्पादन देखील शेतकरी आता घेऊ लागले. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल, ए आयचा या ठिकाणी जमाना आलेला आहे. आता तुम्ही ए आय वापरून काय करू शकता? आता सगळ्यात पहिलं ए आय वापरून तुम्ही यूट्यूबचे देखील स्क्रिप्ट देखील बनवू शकता. तुम्हाला कोणत्या विषयावर स्क्रिप्ट हवे तर तुम्ही चॅट जी पी टीवर जाऊन त्या देखील तिथे देखील तुम्ही पाहू शकता. तुम्हाला कोणत्या विषयावर स्क्रिप्ट हवे तर ते स्वतः तुम्हाला स्क्रिप्ट लिहून देतं. नंतर दुसरं पाहायला गेलं तर थंबनेल डिझाईन देखील करून देतं, व्हॉइस ओव्हर देखील करून देतं. त्याच्यावर दुसरं पाहिलं तर सोशल मीडिया पोस्ट देखील तुम्हाला तयार करून देतं. आता त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर भांडवल जवळजवळ शून्य आहे. फक्त तुमचा मोबाईल हवा आहे. मोबाईलवर तुम्ही चॅट जी पी टीवर लिंकवर जाऊन तुम्हाला कोणती माहिती हवी तर तिथे जवळ संपूर्ण माहिती ते टाकत असतं. तर तुम्ही यूट्यूब देखील चालू केला तर तुम्हाला महिन्याची सुरुवातीला जे काही यूट्यूबचा क्रायटेरिया एक हजार सबस्क्रायबर, चार हजार वॉच टाईम झाल्यानंतर तुम्ही तिथून पुढे महिन्याला तीस हजारापर्यंत इन्कम देखील कमवू शकता आणि तो इन्कम एक लाख प्लस देखील तुमचा जाऊ शकतो. आता तुमच्याजवळ फक्त पाहिजे तो आणि तो फक्त मोबाईल आणि दुसरं पहिलं पाहायला गेलं तर इंटरनेट पुरेसं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याजवळ असल्या तर तुम्ही ए आयचा वापर करून यूट्यूबचं संपूर्ण माहिती म्हणजे एखाद्याला बनवून देखील दे देता. आता तुम्ही तुमच्या मित्राचं चॅनल असेल, कोणतं तरी तुमच्या ओळखीचं चॅनल असेल, त्याला ही सगळ्या माहिती पुरवून तुम्ही महिन्याला देखील तीस हजार ते एक लाख प्लस इन्कम देखील तुम्ही कमवू शकता.
आता दुसरं, तुम्ही स्वतःचा देखील व्यवसाय चालू करू शकता, ते म्हणजे यूट्यूब आणि चॅनल. आता यूट्यूबमध्ये तुम्ही शॉर्ट्स व्यवसाय देखील चालू करू शकता, नंतर यूट्यूब प्लस शॉर्ट व्यवसाय देखील चालू करू शकता. मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये यूट्यूब हे डिजिटल शेती आहे. आता त्याच्यामध्ये कोणता कंटेंट चालतो बघा, सध्या ट्रेंडिंगला कोणते कोणते यूट्यूबवरती कंटेंट चालतात ते देखील आज आपण पाहून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा जो चालतो म्हणजे शेळीपालन. शेळीपालन देखील अतिशय चांगला ट्रेंडिंगला चालणारा विषय आहे, तो देखील तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ टाकून त्याच्यातून देखील पैसे कमवू शकता. दुसरं पाहायला गेलं तर सरकारी योजना. सरकारी योजनेमध्ये पाहायला गेलं तर आधार कार्ड बाबतीत जे अपडेट आले, ज्या ज्या आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, नंतर लाडकी बहीण योजना असेल, नंतर पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, याच्यावरती देखील तुम्ही व्हिडिओ बनवून चांगले पैसे कमवू शकता. त्याच्यानंतर आपण चार नंबर तीन नंबरचा टॉपिक बनणार आहोत, तो म्हणजे गावाकडे व्यवसाय. तर गावाकडे कोणकोणते व्यवसाय चालतात याच्याबद्दल देखील तुम्ही माहिती देऊन, आता गावाकडे आता शेतीपूरक कोणते व्यवसाय चालतात, नंतर शेती करून नंतर त्याच्यावर शेतीचे जे प्रोडक्ट आहेत त्याच्यावर प्रोसेसिंग करून कोणते व्यवसाय चालतात याच्याबद्दल तर तुमच्या चॅनलवर माहिती दिली, ते देखील अतिशय व्हिडिओ चांगल्या प्रकारे चालतात. आता दुसरा पाहायला गेलं तर महिलांचे उद्योग. महिलांचे उद्योग देखील ह्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ बनवला, महिलांवर घरात बसून महिलांना कोणते कोणते काम करतात ते देखील माहिती तुम्ही बनवला तर अतिशय चांगल्या प्रकारे हे व्हिडिओ एक व्हिडिओ वर्षानुवर्षे पैसे देत असतो. आता तुम्ही स्वतः पाहताय जे संभाजी अर्जुन तुला चॅनल आहे याचं देखील एक उदाहरण आहे. तुम्ही आता स्वतः व्हिडिओ पाहताय, तर आत्ता मी व्हिडिओ बनवतोय, हा व्हिडिओ आता वर्षानुवर्ष चालणार आहे, त्यामुळे याचं एक बाय एक्झाम्पल देखील घेऊ शकता. आता दुसरं पाहायला गेलं तर तीन नंबरचा हे बघणार आहे ट्रेंडिंगला विषय चालणार आहे, तो म्हणजे व्यवसाय चालणार आहे, तो म्हणजे शेळीपालन. दोन हजार सव्वीसमध्ये गोल्डन बिझनेस या ठिकाणी म्हणावं लागेल. मित्रांनो, शेळीपालन म्हणजे चालतं बोलतं ए टी एम असणार आहे. त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर कमी खर्च असणार आहे, दुसरं पाहायला गेलं तर कमी जागा असणार आहे आणि जास्त मागणी असणारा व्यवसाय आहे. सुरुवातीला तुम्ही पन्नास हजारपासून ते एक लाखापर्यंत तुमचं सुरुवात देखील तुम्ही करू शकता. आणि वार्षिक नफा तुम्हाला पाहायला गेलं तर वार्षिक नफा दीड लाख ते तीन लाखापर्यंत नफा देखील भेटतो. आणि हे यूट्यूबवर व्हिडिओ टाकलेत आणि ते देखील तुम्ही जाऊन बघू शकता आणि त्याचं डबल इन्कम देखील अतिशय कशा प्रकारे इन्कम वाढवायचं आहे ते देखील माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर चॅनलवरती देखील अतिशय महत्त्वाची माहिती आहे, तिथं जाऊन देखील तुम्ही बघू शकता. चार नंबरचा आपण आज व्यवसाय बघणार आहोत ते म्हणजे महिलांसाठी घरगुती व्यवसाय. तर मित्रांनो, महिलांसाठी देखील घरगुती व्यवसाय अतिशय चांगल्या प्रकारे संधी आहेत. अनेक महिला आता सक्षम झाल्या आहेत, स्वतःच्या पायावर तिने उभारल्यात आणि महिलांना देखील घर घरात थांबून काही ना काही तर उद्योग चालू करायचा असतो. तर पाहायला गे पाहायला गेलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मसाला उद्योग. मसाला उद्योगमध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारे महाराष्ट्रातील महिलांनी चांगले केलेत. तर ज्या गावाकडे मसाला बनवतात, जो मसाला आपल्या दररोजच्या भाज्यामध्ये आपण वापर करतो, तर त्या मसाल्याचा वापर करून आता गाव जे शहरामध्ये लोकं राहतात त्यांना भरपूर मसाल्याची गरज असते, त्यांच्याकडे टाईम नसतो. तर तुम्ही मसाला बनवून ऑनलाईन पद्धतीने त्याची विक्री करून तर भरपूर सारे पैसे कमवू शकता. त्यामध्ये पाहायला गेलं तर गावठी पूनम, नंतर अनेक भरपूर सारे या यूट्यूब चॅनलवरती देखील त्यांनी मसाला उद्योग चालू केले आहेत. नंतर पाहायला गेलं तर बारामतीतील जे काही यूट्यूबर्स आहेत त्यांनी देखील मसाला उद्योग चालू केले आहेत, तिथं जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता. जे रवी शिंदे यूट्यूब चॅनल आहे त्याच्या बहिणीने देखील तो उद्योग चालू केलेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. नंतर पाहायला गेलं तर लोणचं पापड, लोणचं पापड देखील ह्याच्यामध्ये देखील भरपूर स्कोप आहे. तिथे देखील तुम्ही लोणचं आणि पापड, आता लोणचं ही उन्हाळ्यात चालणारे व्यवसाय आहेत, तर सीजनेबल व्यवसाय देखील तुम्ही करू शकता. लोणचं उन्हाळ्यामध्ये तुम्ही जे आंब्याचा सीझन येतो तिथे देखील तुम्ही लोणचं बनवून त्यात भरपूर त्याची विक्री आणि डिमांड शहरामध्ये भरपूर आहे. तर लोणच्याची आणि पापडाची विक्री करून देखील तुम्ही महिन्याला जवळजवळ लाखो रुपये कमवू शकता फक्त त्या सीजनेबल ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर वर्षभर चालणारा व्यवसाय म्हणजे महिलांसाठी तो म्हणजे अगरबत्ती व्यवसाय. अगरबत्ती व्यवसायातून देखील त्याची ऑनलाईन विक्री करून त्यामध्ये पाहायला गेलं तर फेसबुक असेल, नंतर इंस्टाग्राम असेल, नंतर वेगवेगळे यूट्यूब असेल, त्याचा व्हिडिओचं ॲडव्हर्टाईज करून अगरबत्तीतून देखील तुम्हाला पस्तीस हजार ते महिन्याला पन्नास हजार तुम्ही कमवू शकता. दुसरं पाहायला गेलं तर मेणबत्ती व्यवसाय. मेणबत्ती व्यवसाय देखील महिलांसाठी अतिशय चांगल्या प्रकारे व्यवसाय. मेणबत्तीतून देखील तुम्हाला तीस ते पस्तीस हजार रुपये महिन्याला तुम्ही कमवू शकता. तर तुम्हाला सुरुवातीला भांडवल किती लागतं ते देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे. आता भांडवल तुम्हाला सुरुवातीला लागतं म्हणजे दहा हजार ते तीस हजार तुम्हाला भांडवल लागतं. आता तुम्ही विक्री कशी करायची, विक्री तुमचं स्वतःचं जे व्हॉट्सअपचे ग्रुप असतात तिथं देखील तुम्ही आता जे काय महिलांसाठी बिझनेस सांगितले तिथं तुम्ही त्या बिझनेस थ्रू त्याची ॲडव्हर्टाईज करू शकता, प्लस यूट्यूबवर करू शकता, नंतर इंस्टाग्रामवर करू शकता, टेलिग्रामवर करू शकता, फेसबुकवर करू शकता. तर मित्रांनो, फक्त करण्याची महिलांनी तयार दाखवली तर घर बसल्या महिलांना आत्म त्यांच्यावरती आत्मनिर्भरता आणि महिला स्वतःच्या पायावर देखील उभारतील. आता दुसरा पाच नंबरचा व्यवसाय पाहणार आहोत तो म्हणजे ऑर्गॅनिक भाजीपाला. तर ऑर्गॅनिक भाजीपाला देखील आता शहरामध्ये खूप डिमांड आहे. तुम्ही आयगर जे तुमचं शहराच्या कडेला छोटंसं तुमचं गाव असेल, शेती असेल तर तिथं चांगल्या प्रकारे तुम्ही ऑर्गॅनिक शेती करून अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही पैसे कमवू शकता. आता मित्रांनो, तुम्हाला पाहायला गेलं तर लोक आरोग्याला भरपूर प्राधान्य देतात. आताचा भरपूर कोरोनाचा काळ गेल्यानंतर भरपूर लोक आरोग्याला आता महत्त्व देऊ लागलेत. तर तुम्ही छतावर शेती देखील करू शकता. छतावर भरपूर मोठं तुमचं घर असेल गावा शहरामध्ये तर छतावर देखील छोटी मोठी शेती करून तुम्ही तिथे देखील प चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. आणि त्यामध्ये असेल जे कोथिंबीर पीक आहे, कोथिंबीर देखील जवळजवळ महिन्यात सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसात येणार पीक आहे आणि महिन्यात तुम्हाला चांगलं पंधरा ते वीस हजार रुपये कमवू शकतं. आता तुम्हाला कांदा असेल, बटाटा असेल, याचे देखील तुम्हाला जे मागणी आहे ती मागणी तुम्ही पूर्ण हॉ हॉटेल असेल, हॉस्पिटल असेल, तिथे भरपूर मागणी असते, तिथं देऊन देखील तुम्हाला महिन्याला पंचवीस ते पन्नास हजारापर्यंत तुम्ही इन्कम कमवू शकता.
त्यानंतर तुम्हाला पाहायला गेलं तर ऑनलाईन कोर्स. तर ऑनलाईन कोर्स देखील आता डिजिटलचा जमाना आहे, तर ऑनलाईन कोर्स विद्यार्थ्यांना भरपूर गरजेचं असतं. तर ऑनलाईन कोचिंग देखील करून तुम्ही पैसे कमवू शकता. तुमच्याकडे ह्या गोष्टीचं ज्ञान आहे का ते देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे. आता तेच तुमचं भांडवल आहे. ते सगळ्यात महत्त्वाची ती माहिती पाहिजे शेती माहिती. ज्या मा लोक तुमच्याकडे शेतीची माहिती आहे तर शेतीची माहिती तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ टाकून नंतर ऑनलाईन तुमचे कोर्स तयार करून त्याची देखील तुम्ही विक्री करू शकता. त्यानंतर दुसरं पाहायला गेलं तर दोन नंबरचा आहे तो म्हणजे सरकारी योजना. सरकारी योजनेचा देखील तुम्ही व्यवस्थित कोर्स करून त्याच्या देखील तुम्ही सरकारी योजनेचं पुस्तक असेल, पुस्तक बनवलं देखील चालतंय. नंतर तुम्ही ऑनलाईन डिजिटल कोर्स बनवलं तर देखील चालतंय. त्यानंतर तुमचं व्यवसाय मार्गदर्शन. आता तुम्हाला व्यवसायाच्या मार्गदर्शनाबद्दल व्यवसायाबद्दल तो माहिती असेल तर व्यवसायाबद्दल देखील मार्गदर्शन करून तुम्हाला चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. आता त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यूट्यूब आहे, नंतर टेलिग्राम आहे, या दोन्हीवर तुम्ही कमाई करू शकता. आणि आता पाहायला गेलं तर मराठी कंटेंटला प्रचंड स्कोप आहे. तर त्या प्रचंड स्कोपमध्ये देखील संपूर्ण माहिती तुम्हाला शेतीविषयी माहिती असेल, सरकारी योजनेविषयी माहिती असेल, व्यवसाय मार्गदर्शन असेल, याच्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती असली तर अतिशय चांगल्या प्रकारे दोन हजार सव्वीसमध्ये ऑनलाईन कोर्स विकून चांगल्या प्रकारे तुमची कमाई करू शकता. आता शेवटचा सात नंबरचा बिझनेस नाही तो म्हणजे solar panel. Solar panel agent व्यवसाय. तर या ह्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे भविष्य असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील बघत असाल संपूर्ण शेतकऱ्याच्या बांधावरती सोलर पॅनल येत आहेत. आता अनेक शेतकरी काय होत होतं, संध्याकाळी शेतकरी पानप्याला पाजायला जात होते. अनेक शेतकरी करंट लागून अनेक त्यांचं आत आत्मघातकी निधन देखील होत होतं. त्यामुळं सरकारने विचार केला, सोलर दिवसा लाईट दिवसभर पाणी पाजायचं आणि संध्याकाळी शेतकरी घरी येऊन झोपायचा. त्यामुळे सरकारने अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आता सोलर इन्स्टॉलेशन करून द्यायचं. कोणत्या शेतकऱ्याला सोलर हवा आहे तर तुम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट करून अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही नफा देखील कमवू शकता. आता ज्या शेतकऱ्यांना नंतर ज्या लोकांना घरावरती सोलर द्यायचा आहे त्यांना देखील सोलर बसवून देऊन चांगल्या प्रकारे तुम्ही पैसे पैसे कमवू शकता. त्यानंतर तुम्हाला अनेक लोकांना माहीत नसतं की ह्याच्यामध्ये सोलर घेतल्यानंतर सरकारी सबसिडी कशी करायची, नंतर कोणकोणते कागदपत्र लागतात, याची जुळवाजुळव करून त्यांच्या पूर्ण सबसिडी ते कागदपत्रापासून पूर्ण त्यांच्या विहिरीपर्यंत, त्यांच्या घरापर्यंत, सोलर बशापर्यंत संपूर्ण माहिती पोचवली तर तुम्हाला काही पैसे देखील त्यात कमिशन देखील मिळू शकतं. तर आता कमिशन एका सोलरपासून दहा हजार ते दुसरं पाहिलं गेलं तर प्रति प्रोजेक्ट तुम्हाला पन्नास हजारापर्यंत याचं पैसे देखील मिळतात. तर मित्रांनो, हा देखील अतिशय चांगल्या प्रकारे व्यवसाय सोलर पॅनलचा तुम्ही व्यवसाय देखील अतिशय चांगल्या प्रकारे चालू करू शकता. तर निश पाहायला सगळ्यात मित्रांनो पाहायला गेलं तर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर महत्त्वाचं तुम्ही डिजिटल शिका, स्थानिक तुमची गरज ओळखा, तिथं काय चालतंय ते देखील बघा, यूट्यूबचा वापर करा, तुमचा यूट्यूबचा ॲडव्हर्टाईज देखीलसाठी तुम्ही वापर करू शकता. स्वतःच्या पैसे बनवण्यासाठी देखील तुम्ही वापर करू शकता आणि सरकारी ज्या योजना आहेत त्या योजनाचा देखील जास्तीत जास्त फायदा घेण्याचा तुम्ही प्रयत्न प्रयत्न करा. जर तुम्हाला यापैकी कोणत्याही व्यवसायावर संपूर्ण व्हिडिओ हवा असेल किंवा नफा किंवा गणना हवे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.